सावळी खुर्द गावात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला तान्हा पोळा. नागपूरच्या कळमेश्वर तालुक्यातील सावळी खुर्द गावात मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला तान्हा पोळा. एक पाऊल शिक्षणाचा. CT India News प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम यांनी तान्हा पोळ्याच्या निमित्ताने लहान मुलांना दिल्या शैक्षणिक भेटवस्तू. तान्ह्या पोळाला उपस्थित गावचे सरपंच उषा मंगेश चोरे, पोलीस पाटील निकेश बागडे, माजी सरपंच मंगेश चोरे, सामाजिक कार्यकर्ते गोपाल लोखंडे, सुधीर कुकडे, बबलू सावरकर, गौतम बागडे व समस्त गावकरी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी रुपेश युवराज मेश्राम.